रामकृष्ण हरी माऊली. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांच्या 178व्या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त आपण वेगवेगळे अपडेट बिंदासच्या माध्यमातून पाहतोय. श्री क्षेत्र शनिदेवगाव सह सप्तकृषी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी गोदामाईच्या तीरावर होत असलेल्या ज्या 178व्या सप्ताहाबद्दलचं हे आपलातून एक महत्त्वपूर्ण अपडेट आहेत आपल्यासोबत. आणि या अपडेटमध्ये आपण चर्चा करणार आहोत सगळ्यात महत्त्वाचा विषय घेऊन, ते म्हणजेच सरला बेटाचे भक्त भाविक म्हणून ज्यांचा उल्लेख आहे, दत्तू महाराज खपके आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं आलं. सगळ्यात पहिला विषय असा आहे की जर ग्रामीण भागामध्ये सप्ताह येतो आणि शहरामध्ये काही सप्ते होऊन जातात, तर ग्रामीण भागाकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होत चालतो. तर हा सप्ताह अशा ठिकाणी होतो की जिथं खूप वेगळं वातावरण होतं आणि या ठिकाणी लोक येतील का किंवा लोकांना रस्ते दोन्हीकडून जे यायचे आहेत ते त्यांना माहीत होतील का, असे वेगवेगळे नानाविध प्रकारचे संभ्रम मनामध्ये होते. त्यातले त्यात एक छोटासा बंधारा आहे, त्यावरून इकडे यायचं आहे, तर परंतु गर्दी जमली आहे, लाखोंचा जनसमुदाय इथं दररोज येतो जातोय. तर हे सगळं कसं शक्य होतंय, काय सांगा?
सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा 178वा सप्ताह श्री क्षेत्र शनिदेवगाव, चेंडूफळ, बाजाठाण, आवलगाव, हमरापूर, कमलपूर आणि भामाठाण या सप्तकृषीच्या छोट्या छोट्या गावांनी या सप्त्याचं नियोजन केलेलं आहे. परंतु हे गावं जरी छोटी असले, या गावामध्ये आपण जर बघितलं तर परमपूज्य सरला बेटाचे महंत रामगिरीजी महाराज यांचा शिवगिरी आश्रम बाजाठाण येथे 14 वर्ष वास्तव राहिलेलं आहे. त्यामुळं या भागाशी महाराजांची जी कनेक्टिव्हिटी, हा भक्त परिवार महाराजांशी जोडलेला असल्यामुळं या भागातील सप्ताह समितीचे आमचे जर सर्व सदस्य असतील, 7 गावातील तरुण मंडळ असतील, सर्व भाविक असतील, यांनी मोठ्या संख्येने या सप्त्यामध्ये सहभाग नोंदवला. जे वेगवेगळे नियोजित कामं ज्यांना ज्यांना सप्ताह समितीच्या सदस्यांना दिले, त्यांनी त्या त्या गावांनी ते चोख पद्धतीने ते काम केल्यामुळं या ठिकाणी सप्त्याचा येणाऱ्या भाविकांचं नियोजन मोठ्या संख्येने चांगल्या प्रकारे सुरू आहे.
आमटीबद्दल आपण सगळ्या चर्चा घेतल्या आहेत, आमटीचे व्हिडिओ पण घेतले आहेत, परंतु लाखो भाकरी जी आहे, ज्याला भाकरी मागवणं हा जो प्रकार आहे, तर आता हरिशरणगिरीजी महाराजांची मुलाखत घेतली आम्ही, तर त्याला त्यांनी मधुकरी म्हटलेलं आहे. तर लाखो भाविक या ठिकाणी भाकरी आणतात, कारण घरी आलेला एक पाहुणा जेवू घालणं म्हणजे कसरतीचं वाटतं काही काहींना. तर अशा वेळेला ट्रॅक्टरद्वारे भाकरी येतात. जगातला नाही तर मला वाटतं या भूतालावर कुठंच असा सप्ताह होत नसेल किंवा असा उपक्रम राबवला जात नसेल की घरोघरच्या भाकरी येतात. तर यासाठी काय नियोजन ठरतं की वेळेवर त्यांना फोन कॉल करणं, साधा वाढदिवस आला तरी कॉल करून सगळ्यांना सांगावं लागतं. तर या सगळ्या गोष्टी कशा केल्या जातात? लाखो लोक भाकरी घेऊन या ठिकाणी सहभाग नोंदवतात.
सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांचं ब्रीद वाक्य आहे, लेने को हरिनाम देने को अन्नदान. 200 वर्षापूर्वी सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या अन्नदानाची परंपरा सुरू केलेली आहे आणि तीच परंपरा पुढे चालत जर बघितली तर आपण सद्गुरू नारायणगिरी महाराज असतील आणि आता या बेटाचे सहावे उत्तराधिकारी महंत रामगिरीजी महाराज यांच्या माध्यमातून या अन्नदानाची परंपरा सुरू आहे.
आणि या माध्यमातून जर आपण बघितलं, 2009 पासून रामगिरी महाराज त्या गादीवरती बसल्यानंतर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची वाढ झाली आणि त्यामध्ये भक्त मंडळाची महंत रामगिरीजी महाराज यांच्या माध्यमातून गावोगावी जी स्थापना झालेली आणि त्यामध्ये महाराजांच्या कीर्तनाच्या माध्यमातून प्रभावित तरुण या सरला बेटाशी जोडल्या गेला. आणि आपण जर बघितलं तर सरला बेटाचा जो कारभार आहे, हा आपला जो भाविक आहे जवळपास अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये महाराज वर्षभर आपले जे दैनंदिन दररोजचे 2-3 कार्यक्रम काल्याचे हे गावोगावी करत असतात. त्या माध्यमातून या ठिकाणी एक भक्त मंडळाची स्थापना झालेली आहे आणि सरला बेट ही अन्नदानाची भूमी आहे. सरला बेटावरून मोठ्या प्रमाणात अन्नदान होत असतं. त्या माध्यमातून सद्गुरू गंगागिरी महाराज पुण्यतिथी असन, सरला बेटावर नारायणगिरी महाराज पुण्यतिथी असन, त्या टायमाला पण गावगावून भाकरी येत असतात आणि ती एक भाविकांना ही अन्नदानाची एक सवय लागलेली आहे. आणि त्याच माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी गंगागिरी महाराजांचा सप्ताह दिला जातो त्या त्या ठिकाणी या भाकरींचा मोठ्या प्रमाणात येत असतात. परंतु आपण जो प्रश्न विचारला की या भाकरी कशा या पद्धतीने या सप्ताहापर्यंत येतात, त्यामध्ये विशेषतः आपण जर बघितलं तर गावगावचे जे आपले भक्त मंडळ आहे त्यांना सरला बेटामध्ये जे काम करणारे आमचे सर्व सहकारी असतील, त्यामध्ये कडूभाऊ काळे असतील, आमचे किशोरांना थोरात असतील यांच्या आणि आमचे योगेंद्र गिरीजी महाराज असतील, हे वर्षभर या भाविकांच्या संपर्कात असतात, म्हणजे भक्त मंडळाच्या संपर्कात असतात. उदाहरणार्थ आज जर आपण बघितलं तर काल दुसऱ्या दिवशी जवळपास 200 ते 250 गावामधून या ठिकाणी भाकरी आल्या होत्या. परंतु 200 ते 250 गावाला एक 15 दिवस अगोदर या सप्ताह समितीच्या वतीनं आणि सरला बेटाचे जे सेवेकरी यांच्या वतीनं त्या गावामध्ये जाऊन त्यांना निमंत्रण पत्रिका दिली जाते आणि कोणत्या दिवशी आपली पंगत आहे त्या दिवशी आमच्या माता भगिनी सर्व धर्मीयांचं, सर्व धर्मीय त्यामध्ये असतात, त्यामध्ये सर्व धर्मीयांच्या वतीनं मारुतीच्या मंदिरावरती त्या भाकरी सकाळी जमा करतात आमचे तरुण मंडळ आणि ते त्या ज्या ठिकाणी सप्ताह असेल त्या ठिकाणी 200 ते 250 गावांना त्या भाकरी सकाळी जवळपास दुपारपर्यंत त्या भाकरी पोहोचवतात.
साधारणतः कुठलाही कार्यक्रम असला तरी एक दिवस त्या कार्यक्रमाच्या सांगतेच्या अगोदर स्वयंपाक बनवला जातो, परंतु सप्ताह अशी गोष्ट आहे की एकीकडे आमटी, दुसरीकडे भाकरी आणि या सगळ्या गोष्टी होत असताना लगेच बुंदीची तयारी होते जी सांगत्याच्या कार्यक्रमासाठी गरजेची असते. तर हे सगळं असं का करावं लागतं नेमकं? 7 दिवस अगोदर या ठिकाणी पहिली बुंदी बनवली जाते आणि नंतर जी सांगत्याच्या दिवशी वितरित केली जाते काल्याचा प्रसाद म्हणून.
विशेषतः आपण जर बघितलं तर आता सरला बेटाचे मधुकर महाराज यांनी सांगितलं तर शेवटच्या काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी जवळपास 450 ते 500 पोते साखरेची या ठिकाणी बुंदी आणि 600 पोत्याचा चिवडा बनवला जातो. ती बनवायच्या प्रक्रियेला आपण जर बघितलं तर पहिल्या दिवशी पुरणपोळ्याचा महाप्रसाद आणि 5 दिवस आमटी भाकरी, या सातत्यानं आमटी भाकरी गावोगावून येत असतात, लाखो भाविक येत असतात, महाप्रसाद आमटी भाकरीचा घेत असतात. परंतु त्याचबरोबर जे काल्याच्या कीर्तनाला आपल्याला जे बुंदीचा आणि चिवड्याचा महाप्रसाद होतो तो पहिल्या दिवसापासून त्या ठिकाणी सुरू होतो आणि 7 दिवस विविध त्या आपण जर बघितलं तर किचन शेडकर जर आपण जर गेला तर त्या ठिकाणी विविध समित्या असतात. त्यामध्ये आमचे कडूभाऊ काळे नागेबाबा संस्थेचे चेअरमन आणि त्यांना अटॅचमेंटच्या समित्या असतात, ते त्या आचार्यकडून त्या ठिकाणी 7 दिवस अगोदरच त्या ठिकाणी बुंदी तयार करून घेत असतात.
कृषी प्रदर्शनाच्या बाबतीत महत्त्वाचा विषय असतो. कृषी प्रदर्शनामध्ये यावर्षी वेगवेगळ्या ठिकाणावरून अनेक स्टॉल आलेले आहेत. तर कृषी प्रदर्शन आणि सप्ताह हे गणित जवळपास एकमेकांशिवाय शक्य नाहीये. तर जिथं सप्ताह असतो तिथं कृषी प्रदर्शन असतं. सप्ताहामध्ये कृषी प्रदर्शन भरवण्याचा हेतू काय आहे?
या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्याला एक आध्यात्मिक कारक आहे. ऋषी परंपरा आणि कृषी परंपरा ही आपल्या ही अध्यात्माशी जोडलेली आहे. आणि परमपूज्य महंत रामगिरीजी महाराज यांचा आणि गंगागिरी महाराजांचा जो भक्त परिवार आहे हा शेतकरी आहे. आपण या ठिकाणी आमटी महाप्रसाद घेत असतो दरवर्षी आणि दरवर्षी आपण महाराजांचं ज्ञानदान पण घेत असतो. परंतु ज्ञानदान अन्नदान त्याबरोबर या शेतकरी वर्गाला समृद्ध करण्यासाठी महंत रामगिरीजी महाराजांची ही संकल्पना आहे की आपल्या जो भाविक आहे हा शेतकरी वर्ग आहे याला आधुनिक शेतीची माहिती मिळाली पाहिजे आणि लाखो भाविक या ठिकाणी सप्त्याला येत असतात. त्याला अनुसरून या ठिकाणी महाराज कृषी प्रदर्शन भरवतात आणि कृषी प्रदर्शनच्या माध्यमातून हे भाविक अन्नदान घेतल्यानंतर महाराजांचं प्रवचन सेवन करतात आणि त्या कृषी प्रदर्शनाला भेट देतात. कृषी प्रदर्शनाला भेट दिल्याचं कारण आपण जर बघितलं तर आज शेतीमध्ये अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर या ठिकाणी होत आहे आणि आपला जर गंगागिरी महाराज भक्त परिवारातला शेतकरी वर्ग हा जर अत्याधुनिक शेतीकडे जर वळाला तर तो जर समृद्ध झाला तर त्याचा एक मन प्रसन्न असतं. म्हणजे या माध्यमातून त्याला अन्नदान असेल, ज्ञानदान असेल आणि एक कृषीचं बी ज्ञान या ठिकाणी अवगत होतं आणि त्या माध्यमातून भव्य असं कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि या कृषी प्रदर्शनामध्ये आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या अत्याधुनिक शेतीसाठी अवजारे असतील, तुमचं शेतीमध्ये काय काय तंत्रज्ञान आहे त्याची या ठिकाणी कृषी प्रदर्शनातून भाविकाला खूप मोठ्या प्रमाणात लाभ होत असतो.
शेवटी जाता जाता कृषी प्रदर्शन, आमटीचा महाप्रसाद, सांगतेचा महाप्रसाद, एकादशीचा फराळ असे अनेक विषय आहेत. तर पंचक्रोशी नव्हे तर विश्वभरातील अनेक कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी येतात, त्या सप्ताहाचं कुतूहल पाहतात. तर कुठली महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवून या लोकांनी या सप्ताहाला भेट दिली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आपण जर बघितलं तर आज विज्ञानाचं युग आहे, विज्ञानाचं युग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, पण मनाची शांती जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला अध्यात्माशिवाय पर्याय नाही. आणि आपण जर आज जर बघितलं तर रामगिरी महाराजांचे आपण जर प्रवचन जर सेवन ऐकले, आपण जर बघितलं तर त्यांचं जे लाखो भक्त परिवार त्यांचा कीर्तनामध्ये तरुण जास्त काय, कारण महाराज परमपूज्य रामगिरीजी महाराज यांचं जे प्रवचन आणि हे समाजाला जे प्रबोधन करतात त्याला विज्ञानाची सांगड जास्त आहे. आणि विज्ञानाची सांगड असल्यामुळे आज या कलियुगामध्ये विज्ञान आज तरुण मुलांच्या हातात मोबाईल असल्यामुळे त्यांना अंधश्रद्धा, श्रद्धा हे समजतं आणि महाराज जे या ठिकाणी विज्ञानाचे विचार मांडत असतात, हिंदुत्वाचे विचार मांडत असतात, त्यामुळं तरुण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जोडला गेला. आणि आपण जर बघितलं तर मोबाईलपासून आपण बघा, इथे एवढे मोठे आपण सगळ्या तरुण मुलांच्या हातात बघतो, लहान मुलांच्या हातात मोबाईल बघतो. आज त्याचे दुष्परिणाम, चांगले परिणाम बी आहे, असं नाही, विज्ञानाचे चांगले परिणाम आहे, पण त्याबरोबर दुष्परिणाम आहे. आणि आपल्याला जर या ठिकाणी जर आपल्याला मनाला शांती जर पाहिजे असेल तर अध्यात्माशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. आणि या सप्त्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी अध्यात्म शांती 100% मिळू शकतात, असल्या प्रकारचा मला या ठिकाणी विश्वास आहे.
अध्यात्माशिवाय पर्याय नाही, अध्यात्म हे अंधश्रद्धेत नसावं, श्रद्धेत असावं, असंच या मुलाखतीतून स्पष्ट होतं. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांच्या सप्ताहाबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट. सरला बेटाचे भक्त भाविक म्हणून यांचा उल्लेख केला जातो, महाराजांचे निकटवर्ती म्हणून यांचा उल्लेख केला जातो. दत्तू महाराज खपके आपल्यासोबत होते. बिंदासचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, महाराजांनी दिलेल्या माहितीबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण.
धन्यवाद.